बजरंग दल सोलापूरच्या गोरक्षकांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार अशी माहिती मिळाली त्यानुसार सदर माहिती सोलापूर शहर पोलीस उपायुक्त विजय कबाडी यांना दिली त्वरित पहाटेच्या वेळी जेल रोड पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक अरविंद माने यांना माहिती दिली पहाटवेळी वेळी एक पोलीस पथक घटनास्थळी रवाना केले दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार घटनेस्थळी छापा केले असता त्या ठिकाणी नऊ देशी व जर्सी गोवंश एक कत्तलखान्यावर कत्तलीच्या उद्देशाने ठेवण्यात आली होती व बाजूच्या पत्रा शेड मध्ये आठ म्हैस वर्गीय तीन खोंड व पाच कालबंड बांधलेली होती काहीच वेळात त्यांची कत्तल होणार होती पोलिसांनी त्वरित महानगरपालिकेमार्फत अतिक्रमण विभागाचे गुरे वाहन गाडी घटनास्थळी दाखल करून त्यातून सर्व सतरा गोवंश सुखरूपपणे अहिंसा गोशाळा सोलापूर येथे सोडण्यात आले दरम्यान यामध्ये आरोपी जुबेर कुरेशी शदाब बिलाल पंजाबी यांच्यावर प्राण्याचा छळ प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे साठ अंतर्गत अकरा एक यफ तेरा तीन नऊ महाराष्ट्र पशु संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहात्तर पाच नऊ अकरा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला सदर्शी कारवाई यशस्वी करण्याकरिता सोलापूर शहर पोलीस उपायुक्त विजय कबाडे जेलरोड पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक अरविंद माने सह पोलीस निरीक्षक भाऊराव बिराजदार पीएसआय निलेश सोनवणे अॅनिमल वेलफेअर ऑफिसर महेश भंडारी यांचे मोलाचे सहकार्य लाभले